नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। के देश में आता सुद्धा चिंताजनक नाकाचं हाड मोडलाय डोळा निकामा झालाय पाठीत आणि डोक्यात सुद्धा मार लागलाय गंभीर बाब आहे गोरक्षणाच्या नावाखाली दलित समाजाच्या तरुणावर एक घातक हल्ला या ठिकाणी आणि दुर्दैवाने पोलीस यंत्रणा या ठिकाणी काम करताना आपल्याला यातल्या आरोपीचा जामीनसुद्धा झाला कोर्टात न नेता फार धक्कादायक त्याच्यामुळे येणाऱ्या काळात अनेक तरुणांचे जीव या खामगावमध्ये धोक्यात आले लग्न करून धर्म विचारण्यात आला त्याच्यावरती गाया घालण्यात आल्या त्याचे व्हिडिओ बनवण्यात आले आणि अमानुषपणे छेळ करण्यात आले आज आम्ही या ठिकाणावर मागणी केली की, की बोलडोजरची कारवाई झाली पाहिजे ते आतंकवादी आहेत धर्म विचारून हल्ला झाला ते सुद्धा आतंकवादी होते आणि धर्म विचारून हल्ला झाला हे सुद्धा आतंकवादी आहेत आर एस एसच्या विचारसरणीमुळं या ठिकाणी बजरंग दल हिंदू युवा संघटना अशा वेगवेगळ्या नावाने संघटना सक्रिय झालेल्या आहेत त्यांना कुणी अथॉरिटी दिली माणसं मारायची गोरक्षणाच्या नावाखाली हल्ले करण्याची कुणी आतुती दिली सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे की गोरक्षक म्हणून तुम्हाला गाड्या अडवता येणार नाही गोरक्षक म्हणून तुम्हाला या ठिकाणी भूमिका घेता येणार नाही तरी सुद्धा राज्य सरकार गृहमंत्री या आरोपींना पाठीशी का घालत आहे हा जो काही आरोपी आहे सराईत पगार या, या नावाचं याचा अकाउंट सर्च केलं मुस्लिम विरोधात गरळ आहे दंगलीचं षडयंत्र आहे सातत्याने सामाजिक सलोखा बिघडवणारे त्याचे वक्तव्य पोलिसांनी कारवाई का केली नाही हा सुद्धा प्रश्न घ्यावी आरोपींवरती अंतर्गत कारवाई व्हावी त्यांचं घर बुलडोजरनी पाण्यात यावं त्या आमच्या पीडित रोहन पैठणकरला पन्नास लाखाची मदत करावी त्याच्या कुटुंबातल्या सदस्याला शासकीय नोकरी द्यावी आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे गोरक्षक जे आहेत त्यांचं असणारं काम थांबवावं याच्यामुळे राज्यात दंगलीसारखी परिस्थिती तयार झाली सामाजिक सरो बिघडलेला आहे या सर्व हद्दीतल्या पोलिसांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की जामीन का झाली आणि आरोपी अद्याप का अटक होत नाही यांच्यावर स्थानिक आमदाराचा दबाव आहे का हा सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून विचारतो कारण त्याच विचारसरणीचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून आम्हाला संशय की आमदाराचा सुद्धा याच्यामध्ये दबाव असला पाहिजे दबाव जर नसता drama yung pasya kilometro niya आमदारांची मोहन पैठण करला भेटला सुद्धा लौकर ही निर्दयता आहे ही मानवता नाहीये आणि याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो तात्काळ आरोपी सर्व अटक झाले पाहिजेत आणि मोक्यासारखी कारवाई झाली पाहिजे लवकरात लवकर जर पोलिसांनी भूमिका नाही घेतली तर बुलढाण्याला निळं वादळ महाराष्ट्रातला आल्याशिवाय राहणार नाही आणि राज्यभर आम्ही या घटनेला करून आंदोलन करणार आहेत आम्ही चोर नाहीत आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानवादी